ही सगळी लाईन जी तुम्हाला दिसती ती एक एक महिन्यापासून डोमिसाईल सर्टिफिकेट, बोनाफाईड सर्टिफिकेट, उत्पन्नाचा दाखला वगैरे वगैरे कागदपत्रांसाठी थांबलेले आहेत. आणि ही अशी बघा त्या गेटपर्यंत लाईन आहे बघा, ते तिकडे पाठपर्यंत बघा तुम्ही. पण आज यांचं नशीब चांगलं आहे, आज यांचं सुदैव आहे आणि आज मी इथं थांबणार आहे दिवसभर, एकाही माणसाला मोकळ्या हाताने घरी जाऊ देणार नाही, सगळ्यांचे कागदपत्र मिळणार. दुसरी गोष्ट, मी आताच तहसीलदारांशी फोनवरनं बोललेलो आहे. अर्ध्या तासाच्या आतमध्ये तहसीलदार इथं असणार आहेत आणि स्वतः तहसीलदार इथं थांबून तुमचे सगळ्यांचे कागदपत्र त्यांच्या हस्तेच देणार आहे. की तातडीने झालं पाहिजे. हा हा
सर, मी आता दाखला तुम्हाला बोललो तीन तीन वर्षाचा, त्यांनी मला एक वर्षाचा दाखला दिला.
का दिलाय? चल तिकडे,
सर, ज्येष्ठ नागरिकाचं कुठं?
इकडे असेल. तीन वर्षाचा दाखला पाहिजे, एक वर्षाचा कसा दिलाय?
एक वर्षाचा दिला.
हे मित्रा, याला तीन वर्षाचा दाखला पाहिजे, तू एक वर्षाचा का दिला?
आम्हाला पण
तीन वर्षाचा दाखला देऊन टाक. दहा मिनिटात याला तीन वर्षाचा दाखला द्यायचा.
आम्हाला पण
चला आतमध्ये, तुम्ही दोघं आतमध्ये या. इकडे दोनच लोक घेऊन येतो, दोन लोकांत, दोन लोकांत या
इकडे इकडे नागरिकाचं कुठं पाहिलं बरं सांगायचं.
थांबा, तुम्हाला सांगतो ज्येष्ठ नागरिक कुठं असतंय. या, कशाला लॉक लावायचा? हे बघा, इथे जे तुम्हाला दिसतंय ना, हे इलिगल बोर्ड आहे, हा बेकायदेशीर आहे. हे सरकारी ऑफिस म्हणजे जनतेचं आहे, जनता मालक आहे. असे कडीबिडी लावून लॉक लावायचे नसतं इथे. हा,
जागा त्यांना त्यांनी कुणी दिली त्यांना आप- आपले लेकर.
आणि ही ही जागाच इलिगल आहे बरं का. पार्किंग मध्ये सरकारी ऑफिस कसं असू शकतं? इथून सुरुवात करतो.
सत्तर रुपये घेतात.
प्रिंटचे तीस रुपये. ए मित्रा, दोघं आहेत ते मुलीला मध्ये इकडे बघ. हा, ए बरा, याचं तीन वर्षाचा दाखला करायला दिला तू, एक वर्ष
अहो, पण मला तीन वर्षाचा लागतोय ना ऍडमिशन.
त्याला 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 रिक्वायरमेंट तीन वर्षाची, तू एक वर्ष देऊन त्याची काढवणूक करतो.
ऑलरेडी एक महिना झालेला आहे.
आम्ही आम्ही नाही हे केलेलं.
नाही नाही, द्यायचं त्याला तीन वर्षाचं द्यायचं.
ते चेक करत हो, तीन वर्षात
तुला किती वर्षाचं पाहिजे बाळा?
तीन वर्षाचं पाहिजे, एक वर्षाचं.
हे बघ, हिचं पण हेच प्रॉब्लेम केलंय तू. तीन वर्षाचं पाहिजे, एक वर्ष दिलंय, मग त्याचा उपयोग काय?
तलाठी तलाठी दाखला पण तीन वर्षाचा आम्ही यांना दिलेला आहे, तरी यांनी एकचा दिलेला आहे.
तीन तीन वर्षाचा तलाठी दाखला दिल्यावर चेक करा आणि तीन वर्ष द्या.
सगळ्याला आतमध्ये कशाला घेतात? सगळ्यांना घेऊन काय उपयोग आहे?
ही गर्दी तुमच्यामुळे झाली आहे.
आमच्यामुळे नाही झालेले, सर्व्हर डाऊन होता त्यामुळे झालेले आहे.
हे बघ, सर्व्हर डाऊन होता, तू कोणाकडे तक्रार केली?
हा, आज चालू झाले. रात्री नाईट रात्री नाईट करून आम्ही बारा बारा एक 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 दुकान तक्रार वरती केलेली, तहसीलदाराकडे केलेली आहे.
कोणाकडे तक्रार केली ते मला सांगू नको. सर्व्हर डाऊन झाल्यावर तक्रार कोणी केली, कोणाकडे केली? आम्ही तहसीलदारांना बोलवलेले. ओके, तहसीलदार इथे खाली येतील स्वतः. तुझं सर्व्हर का डाऊन होतंय बघू. या दोघांनाही तीन तीन वर्षाचं एक दहा मिनिटामध्ये काढून द्यायचं. बा तू थांब, घेऊन जा.
माझा डॉक्युमेंटच घाळ झाला होता
हा, कोणाकडे काम आहे तुमचं?
यांच्याकडे त्यांना काल.
हे बघ मित्रा, एक मिनिट बोला. हे बघ, हे बघ, तुमचं असं म्हणणं आहे की यांचं कागदपत्र गहाळ झालेलं आहे. मी तुमच्या माहितीसाठी सांगतो, महाराष्ट्र अभिलेख अधिनियम दोन हजार पाच नुसार कागदपत्र गहाळ केली तर दहा वर्षाची शिक्षा आहे. यांचा कागद शोधून ताबडतोब द्यायचा. मी गुन्हा दाखल करेल, कागदपत्र लगेच द्यायचे शोधून.
ते दिसतच दिसतच नाही त्यामध्ये.
ती पावती इकडे, पावतीचा फोटो काढून घे.
बहुत आहे माझ्याकडे फोटो आहे.
पावती आहे ना? हा, त्याला आजच्या आज द्यायचं, नाही तर अभिलेख गहाळ केला म्हणून गुन्हा दाखल करेल.
जागा.